नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य पात्रता परीक्षा म्हणजे सेट परीक्षेचं आयोजन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने केलं होतं आणि या परीक्षेचा निकाल कधी लागणार आहे असे सातत्याने विद्यार्थी त्याची वाट बघत आहे आणि त्यांचे प्रश्न चालू आहेत विद्यापीठाला. विद्यापीठ रिझल्ट का लावत नाही त्याचं एक कारण त्यांनी काही दिवसापूर्वी परिपत्रकामार्फत दिलं होतं की मराठा आरक्षणाचा जो विषय आहे त्या विषयाच्या अंतर्गत ज्या विद्यार्थ्यांनी स्पेशल इकॉनॉमिक बॅकवर्ड क्लासेसमधून फॉर्म भरले आहेत तर याच्याशी संबंधित जो निर्णय आहे तो महाराष्ट्र शासनाला त्यांनी विचारला आहे आणि त्यामुळेच रिझल्ट पेंडिंग आहे किंवा तो उशिरा लागत आहे. आज दिनांक एकोणावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सेट विभागाने आज पुन्हा एक नवीन परिपत्रक काढलं आणि या परिपत्रकामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की शासनाला आम्ही परमिशन मागितलेली आहे की महाराष्ट्र सेट परीक्षेचा निकाल कशा पद्धतीने लावायचा आहे, म्हणजेच स्पेशल इकॉनॉमिक बॅकवर्ड क्लासेसला ॲड करायचा आहे की त्याच्या व्यतिरिक्त निकाल लावायचा आहे, परंतु शासनाकडून अजून कुठलाही निर्णय आलेला नाही आहे. तरी पण महाराष्ट्र सेट भवन यांनी निर्णय घेतलेला आहे की जे विद्यार्थी किंवा जे कॅन्डिडेट स्पेशल इकॉनॉमिक बॅकवर्ड क्लासेसमध्ये येत आहेत तर अशा विद्यार्थ्यांची माहिती वेबसाईटवर एका पोर्टलच्या माध्यमातून भरून घेतली जात आहे. का तर ज्यावेळेस महाराष्ट्र शासन परमिशन देईल त्याच वेळेस हा निकाल जाहीर केला जाईल. परंतु एक सेफर साईड आपण दोन्ही प्रोसेसमधून रिझल्ट तयार करून ठेवायचा आहे आणि महाराष्ट्र शासन कशा पद्धतीने निर्णय देईल त्या पद्धतीने दोन्ही साईडने आपल्याला रिझल्ट पटकन लावता येईल. यामुळे त्यांनी दिनांक एकोणावीस जुलै ते पंचवीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ऑनलाईन पोर्टलवर तुम्हाला माहिती भरायची आहे, तुम्ही स्पेशल इकॉनॉमिक बॅकवर्ड क्लासेसमधले आहात की नाही. मित्रांनो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने हे अतिशय महत्त्वाचं रिझल्ट संदर्भातली अपडेट देणारच एक परिपत्रक जाहीर केलेलं आहे. तर जे विद्यार्थी ह्या प्रवर्गातून बिलॉंग करतात तर अशा विद्यार्थ्यांनी या पोर्टलवर दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीसच्या आत रजिस्ट्रेशन करायचं आहे. Thank you.